मित्रांनो, गेल्या कित्येक वर्षापासून आपण माहितीचा स्रोत म्हणून कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम पाहत आलो आहोत. अमिताभ बच्चन गेल्या पंचवीस वर्षापासून कोण बनेगा करोडपती सोबत जोडले आहे. वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी बॉलिवूड सुपरस्टारने या रियालिटी शोसह त्याच्या कारकिर्दीची दुसरी इनिंग सुरू केली. या शोने बराच काळ प्रचंड टीआरपी मिळवला होता, पण आता ओटीटीची वाढती क्रेज आणि सोनी टीव्हीची कमी होत चाललेली लोकप्रियता यामुळे शोचे रेटिंग दिवसेंदिवस कमी होत आहे असं ऐकायला मिळत आहे. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, केबीसीचे निर्माते अमिताभ बच्चन यांच्या जागी दुसरा व्यक्ती विचार करत आहे. अमिताभ बच्चन यांच्यावरील रेटिंगचा दबाव वाढल्याचंही म्हटलं जात आहे. दरम्यान कोण बनेगा करोडपतीच्या सोळावा सीझन आता अंतिम टप्प्यात आहे. केबीसी सोळा च्या शेवटचा एपिसोडचं शूटिंग पूर्ण झालं आहे. शेवटच्या भागामध्ये अमिताभ बच्चन भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी कोण बनेगा करोडपतीच्या पंचवीस वर्षाच्या प्रवासात सपोर्ट केल्याबद्दल लोकांचे आभार मानले. अमिताभ बच्चन यांचा या शोच्या सेटवरील एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. ते म्हणाले की प्रत्येक एपिसोडमध्ये ते स्पर्धकांना हॉट सीटवर बसण्यासाठी फक्त एक ते दोन दिवस बाकी आहेत असं सांगत दिलासा द्यायचे, पण आता ते स्पर्धकांना तसं सांगू शकणार नाही, कारण अलविदा म्हणण्याची वेळ आली आहे असं म्हणत त्यांनी या शोची सांगता लवकर होणार असल्याचे संकेत दिले आहे. अमिताभ बच्चन यांनी सांगितलं की त्यांच्या आसपास असलेल्या तीन महाशक्तींमुळे ते या शोच्या केंद्रस्थानी बसत आहे. त्या तीन महाशक्ती म्हणजे स्पर्धक, शोमध्ये बसलेले लोक आणि घरी बसलेले लोक. या महाशक्तींमुळेच मी हा शो करण्याचं धाडस करतो. प्रत्येक सीझनच्या सुरुवातीला मला इतक्या वर्षानंतर लोकांच्या डोळ्यांमध्ये तेच प्रेम बघायला मिळेल का असा विचार ते करत असतात, पण सीझन संपल्यावर जाणवतं की या मंचाने मला अपेक्षापेक्षा जास्त प्रेम दिलं आहे. हे प्रेम कायम टिकून राहावं हीच इच्छा आहे असं म्हणत त्यांनी मनातील भावना बोलून दाखवल्या. पण हे सर्व बोलत असताना अमिताभ बच्चन भावूक झाल्याचं दिसलं. माहितीचा स्रोत म्हणून पाहिला जाणारा छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय शो म्हणून कोण बनेगा करोडपती पाहिला जातो. गेल्या कित्येक वर्षापासून या शोचे बॉलिवूडचे शहेनशहा अमिताभ बच्चन सूत्रसंचालन करताना दिसत होते. सध्या केबीसीचा सोळावा सीझन शेवटच्या टप्प्यामध्ये सुरू आहे. बिग बी या शेवटच्या भागांचे सूत्रसंचालन करताना भावूक होत आहे. यापुढचे सीझन कोण होस्ट करणार असा प्रश्न सर्वांना पडला आहे. अमिताभ बच्चन यांनी स्वतः याविषयी माहिती दिली आहे. काही दिवसांपूर्वी एक रिपोर्ट समोर आला होता. या रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आला होता की अमिताभ बच्चन केबीसी या शो मधून रिटायर होणार आहे. त्यानंतर शाहरुख खान, एम एस धोनी किंवा ऐश्वर्या राय बच्चन हा शो होस्ट करणार असल्याची चर्चा रंगली होती. केबीसीच्या ग्रँड फिनालेच्या दिवशी अमिताभ यांनी यावर वक्तव्य करत चर्चांना पूर्णविराम दिला. ते स्वतः केबीसीचा पुढचा सीझन होस्ट करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. अमिताभ म्हणाले, प्रत्येक सीझन सुरू होण्यापूर्वी मी विचार करतो की इतकी वर्ष उलटली असली तरी तेच प्रेम, तीच साथ, तीच आपुलकी तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात कशी पाहायला मिळते.
प्रत्येक सीझनच्या शेवटी या खेळाने, या मंचाने मला जे हवंय त्यापेक्षा जास्त मिळवून दिलंय असं वाटतं. मला आशा आहे की हे असंच सुरू राहील, कधीही संपणार नाही. पुढे अमिताभ बच्चन म्हणाले की मी तुम्हाला शेवटचे सांगू इच्छितो की आमच्या प्रयत्नांमुळे कोणाचे आयुष्य बदलले आणि किंवा आमच्यामुळे कोणाला नवी प्रेरणा मिळाली आहे, तर मी समजेन की आमची पंचवीस वर्षाची मेहनत यशस्वी ठरली. मी तुम्हाला पुढच्या सीझन मध्ये भेटतो, पण तुम्ही तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कधीही थांबू नका आणि कोणासमोर वाकू नका. तुम्ही जिथे कुठे आहात, ज्या परिस्थितीमध्ये आहात, आमच्यासाठी ते फार महत्वाचं आहे. लवकरच पुन्हा भेटूया. कोण बनेगा करोडपती सोळाव्या शोची आता लवकरच सांगता होणार आहे. या शोच्या शेवटच्या भागाचं शूटिंग पूर्ण झालंय. शेवटच्या भागात या शोचे होस्ट अभिनेते अमिताभ बच्चन यांनी एक व्हिडिओद्वारे चाहत्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यावेळी ते भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. मित्रांनो, अमिताभ बच्चन यांच्याशिवाय इतर कोणाला कोण बनेगा करोडपती या मंचावर होस्ट म्हणून पाहणे आपल्याला नक्कीच न पटणारे आहे. मात्र एक ना एक दिवस दुसरा कोणी बसणार हे नक्की आहे. तर तुम्ही या सेटवर कोणाला पाहू इच्छिता हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story मराठी. धन्यवाद.